नमस्कार मित्रांनो, आता आपले अण्णा गडदे विणतात. गडदे म्हणजे काय, किरवी खेकडा पकडण्यासाठी एक ट्रॅप असतो जो की बांबू, आता बांबू आहे बघा आपल्याकडे सर्व हाजीर असतं, तेव्हा मागे जे दिसतात ना बांबू, मानगा बोलतात त्याला, तर त्याचं काप तोडतात त्याला, त्याच्यापासून विण त्याच्यापासून कामट्या काढतात, त्या कामट्यावर काढायची एक टेक्निक असते, सर्व खूप काही असतं. तर ते अण्णाने कामट्या काढल्यात आणि त्याच्यातून गडदा विणताय, तर ते मी तुम्हाला दाखवतो, आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा अण्णा इथे आहेत, तर आता आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया, कारण माझ्याकडून ऐकायला तुम्हाला नेहमी कसं वाटेल की बाबा हा एकसारखा बडबड करत असतो, because I am kokani म्हारक्या म्हारक्या it's a म्हारक्या. Okay, so तर आता आपण त्यांच्याकडून ऐकूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अरे दादा कुठे राहतोस?
गारटलोय जरा, पाणी पिऊन येतो.
गारटलोयस? चल चुलीजवळ उभ घेऊ.
ऊब तर घेणारच आहे, पण अजून गारठायचा विचार करतोय, जरा पाण्यात जातो जरा.
हां चालेल, ये जाऊन परत जाऊन ये, तोपर्यंत अण्णांची व्हिडिओ काढतो इथं. तर अशा प्रकारे अण्णा मी काय म्हणतो, काय म्हणता, काय करता हा?
काय करतो?
गडदा ना? बरं, मग काय यंदा कि नदीच्या किरव्या काय ठेवणार नाही तुम्ही वाटतं?
म्हणजे गेल्या वर्षाचं आहेत कुठं?
गेल्या वर्षीचं गडदा असतील ना?
नाही.
नाही काय? आणि ह ह्या वर्षी हे दोन विणलं.
काय
हां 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 हे बघा अशा प्रकारे अण्णा विणताय ते. हे दोन विणून रेडी झालेत आणि हे सरळ सरळ आहे, त्याच्या मागे आहेत ना मोच वगैरे लावली होती. मोच मोची कुठे आहेत अण्णा?
पाठीची पट्टी
अच्छा हा, मोची मोची अजून अण्णाने केली नाही आहेत, बांधली नाही आहेत. तर हे अशा गडदा असतो. तर तुम्ही माझ्या चॅनलचे जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला हे सर्व माहिती आहे. तर आता नवीन वर्षाचा नवीन व्हिडिओ बनवतोय, अजून वर्ष नाही झालं आपल्या चॅनलला. तर बघा विणण्याची टेक्निक बघा, तीन काड्या घेतल्या आता थोडं वन बाय वन वन. हे मी सुद्धा विणायचो, आता मला विणायला थोडा वेळ जाईल, कारण की आहे ना त्यावेळी मी गावी स्थायिक होतो ना, तेव्हा मी हे करायचो. आता बघा हे बघा आता काय झालं, जसं की तुम्हाला सांगितलं मी तीन काड्या घेतात, तर तीन काड्यातली एक काडी संपली की मग दुसरी काडी रोवायला लागते. काडी म्हणजे तिला हे म्हणतात काय, बिल न काय म्हणतात त्याला, कामटी, कामटे, हां ते कामटी.
कमते
आता कामटी रोवतील त्यांना. आता वाईड अँगलने थोडंसं चांगलं असेल की काय माहीत नाही, कारण का वन एक्सने बरोबर दिसत नाही, दिसते ठीक आहे. तरी बघा ते आता त्याच्यात घुसवत आहेत बरोबर त्या ठिकाणी. आणि मग चला आता तीन काड्या परत झाल्या. तर आता तीन काड्या आपलं कसं केसांची वेणी कसं विणतो तसं विणतो, विण विणत विण विणलं जातं हे. ते बघा कशी एकदम ते सिस्टम असते, हे बघा अशा प्रकारे चालू आहे. बाकी काय म्हणता अण्णा अजून बाकी
मस्त मस्त.
काहीतरी गावच्या खबरी सांगा काहीतरी.
काय सांगा
मग गुरागिरा चरवाय नेताव का नाही कुठं?
कुठे येतो?
बरं हे बघा अण्णांच्या अजून एक कामटी संपली, तर अजून नाही दुसरी कामटी घेतली. हे बघा आता इकडे काढून ठेवली आहेत अण्णांनी कामट्या, तर ती थोडी जाड झाली त्याच्यामुळे ती तोडली आणि आता नवीन कामटी घेतील. हे बघा काढून ठेवल्यात अण्णांनी अगोदरच. तर हे बघा इथं नवीन घेतले तर परत तिथं घुसवतील.
आणि परत ते विणणं चालू करतील. हे बघा, अशा प्रकारे असते आपली गडदं विणण्याची टेक्निक. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली गडदं विणण्याची टेक्निक आणि शॉर्टमध्ये व्हिडिओ व्हिडिओ काढले तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
ये बडी, आणि भेटूया अशाच प्रकारच्या कोकणातील रिअल व्हिडिओ व्हिडिओ मध्ये. तर भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.